नमस्कार मित्रांनो, मी विशाल उबाळे. मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांना आतुरता लागली आहे ती म्हणजे नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याची. तर नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता कधी मिळणार? तर मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी समोर आली आहे, ती म्हणजे नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती लवकरच जमा करण्यात येऊ शकतो. परंतु जर तुम्हाला हा हप्ता मिळवायचा असेल तर तुम्हाला काही अटीची पूर्तता करणे आवश्यक आहे, तरच तुम्हाला या योजनेचा हप्ता हा मिळणार आहे. पी एम किसान योजनेच्या धर्तीवर राज्य सरकारने राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाकांक्षा योजना राबवली आहे, ती म्हणजे नमो शेतकरी सन्मान निधी योजना. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वर्षाकाठी सहा हजार रुपयाची वार्षिक मदत दिली जाते. ही ही मदत शेतकऱ्यांना प्रत्येक चार महिन्याने दोन हजार प्रमाणे वितरित केली जाते. तसेच या योजनेचे आतापर्यंत तीन हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आले आहे. लवकरच चौथा हप्ता देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात येणार असल्याची माहिती प्रसारमाध्यमातून आता झळकू लागली आहे. राज्य सरकारच्या अंतर्गत अनेक अशा शेतकऱ्यांसाठी महत्त्वाकांक्षी योजना राबव राबवल्या जातात. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना शेती करण्यासाठी मदत होते. अनेक शेतकरी या योजनेचा आतुरतेने वाट पाहत आहेत, कारण ही रक्कम आता शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा स्रोत बनली आहे. तर मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता हा कधी जमा होणार याची स सर्वच शेतकरी वाट पाहत आहे. तर मित्रांनो, अजूनपर्यंतही नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याची तारीख ही फिक्स करण्यात आलेली नाही. तुम्ही कुठल्याही अफवावर विश्वास ठेवू नका. जर नमो शेतकरी योजनेची चौथ्या हप्त्याची तारीख जर फिक्स झाली तर आपल्या चॅनलवरती लगेच कळवण्यात येईल. तसेच तुम्ही जर पी एम किसान योजनेचे लाभार्थी असाल तर तुम्हाला शंभर टक्के नमो शेतकरी योजनेचाही हप्ता मिळणार आहे. तर तुम्ही पी एम किसान योजनेचे स्टेटस चेक करून फक्त तिथे तुमची E K Y C, Aadhaar E K Y C तसेच बँक सीडिंग, त्यानंतर तुमचे लँड रेकॉर्ड, आधार सीडिंग हे तुमचे ओके असायला पाहिजे. जर तुमचे ओके असेल तर तुम्हाला काहीही चिंता करायची गरज नाही. तुम्हाला शंभर टक्के तुमच्या बँक खात्यामध्ये ही जी नमो शेतकरी योजनेची रक्कम आहे ती तुमच्या खात्यात जमा होणार आहे. तर अजूनपर्यंतही नमो शेतकरी योजनेची चौथ्या हप्त्याची तारीख ही जाहीर करण्यात आलेली नाही. जर नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याची तारीख जाहीर करण्यात आली तर सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती तुम्हाला कळवण्यात येईल. तर तुम्ही कुठल्याही अफवा न्यूजवर विश्वास ठेवू नका. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती पी एम किसान योजना तसेच नमो शेतकरी योजना महाडीबीटी फार्मर योजना तसेच अनेक अशा इत्यादी सर्व योजनांची माहिती आपल्या चॅनलवरती वेळोवेळी दिली जाते. तर अशीच माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा तसेच शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून इथून पुढे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. धन्यवाद.